ठीक आहे. हे पैसे घेतो पैसे तू पावती टाकून नंतर त्यांनी टाकू दे. हे धर. अय.
गाणं जरा बंद करा, स्ट्राईक घ्यायची आहे गाणं.
मग ये तू. मग हे काय मी जरा झोपतो लागाल, झोप यायली मला.
2 मिनटं पब्लिक येऊ दे, दाखवतो. हो हो, दाखवणार भाऊ.
हा त्याची गांड दिसत नाही.
संभाजीनगरचा लखन आहे हो. मित्रांनो, संभाजीनगरचा लखन देखील पारेच्या मैदानात दाखल झाला आहे. आज बकासूर आणि लखन नाही मित्र, आज बकासूर आणि नंद्या आहे आणि लखन बरोबर हरण्या आहे वडकीचा बनणार आहे. अजून नाही, अजून गट पडायचे. आत्ताशी बैल यायला लागले, त्यामुळे मैदान काही चालू झालेलं नाही. इकडे शंकर आहे संभाजीनगरचा, पाहू शकताय. मथुर पण आला नाही अजून. तुम्ही पाहू शकताय लखन अत्यंत शांत आहे मैदानात, पाहू शकताय. लखन आलेला आहे मित्रांनो. इकडे सर्जा बैलाची मालक आले. आहेत भरपूर बैल आहेत. आता दाखवतो बकासूरकडे चाललोय आपण. बकासूर, रणजित निंबाळकर सरांचा सर्जा, परत वाईकरांची 81 81 रायफल आणि सिकंदर पण दाखवतो. मित्रांनो, सर्व बैल आज तुम्हाला बघायला मिळते आपल्या चॅनलमध्ये. नवीन असाल तर नक्की एकदा लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मथुर आणि आज घरणीचा राजा पळणार आहेत. मथुर अजून आलेला नाही, घरणीचा राजा देखील अजून दिसलेला नाही कुठं. पण बघूया आपण आता कोण कोण आहेत ते. इकडं स्वप्नील पाटीलला कशाला दाखवायचं आहे. इकडे आहे बघा स्वप्नील पाटील.
पॅन्ट बिन खाली घे.
इकडे सर्जा पाहू शकताय. इकडे सुंदर आहे रणजित निंबाळकर सरांचा. इकडे विठ्ठल ड्रायव्हर.
कशाला का तू काढून नाना फोटो काढ.
सर्जा, सर्जा आज वाटेगावच्या सर्जाबरोबर पळणार आहे आणि सुंदर आहे तो शाहीर बरोबर पळणार आहे. विठ्ठल ड्रायव्हर आहेत, पाहू शकता. चालू व्हायला अजून वेळ आहे, भरपूर वेळ आहे मित्रा. इकडे बावरा आहे, तुम्हाला दाखवतो शेवाळ्या माणसा. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो आणि सपोर्ट करा चॅनलला आपल्या. बावऱ्या बघू शकताय, बावऱ्या आलेला आहे शेवाळ्या बांचा, पाहू शकता मित्रांनो. आज कुणाबरोबर आहे? जुळेवाडीच्या राजाबरोबर आहे बघा मित्रांनो. आणखी बैल दाखवतो कोणकोणते आहेत. इकडे पुन्हा एकदा सर्जन सुंदर. माझं गाव इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. भरपूर बैल आले मित्रांनो, सगळी बैल दाखवतो तुम्हाला आज. होय, बक्काडॉन आज पुन्हा एक नवीन बैल आणणार आहे उशिरात. काय नाव आहे? इथलाच ना, पाऱ्याचाच आहे ना? बकासूर बरोबर आज नियोजन आहे बघा मित्रांनो. नंद्या. काय नाव आहे?
सुंदर.
गाव बामणीचा सुंदर आणि माऊली आले.
बामणी.
कुणाबरोबर आहे नियोजन काय?
ब्रह्मा बरा.
ब्रह्मा कुठला?
देगावचा.
देगावच्या ब्रह्माबरोबर नियोजन आहे बघा. आणि याचं
हे बा फेरा आणला.
हां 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 फेऱ्याला आणलाय का बघ. चालते चालते.
तिथे आपल्या इथे घ्या. त्या बकासूर बरं नंद्या घेतलं ना बाकी किती घेतलं सगळी?
हो, घेतला की नंद्या घेतला. हां, बाकी नाही काय घेतली कोणी कोणी काय काय नाव आहे?
हे रॉकी आपला बैल इकडं अलीकडे.
चालते, आलो लाईव्ह आहे मी. एक 2 मिनिटं बकासूर दाखवतो सगळ्यात. काय ते अलीकडचा कुठला आहे आणि पलीकडचा बावर आहे का?
रॉकी. बावऱ्या.
कुणाबरोबर नियोजन आहे त्यांचं?
रॉकीचा जे देगावचा राजा ना 777 त्यापेक्षा साय आहे ना मालकाचा त्याच्याबरोबर.
इकडे रॉकी आहे बघा, देगावच्या राजाबरोबर नियोजन केलं आहे त्याचं.
इलेक्शन राजकारणात काही इंटरेस्ट नाही भावना आपल्याला. इकडे एक बैल आहे, त्याचं पण नाव विचारू. काय नाव आहे? सुलतान. गाव?
इंदापूर तालुक्यात जंक्शन.
इंदापूर. कोणाबरोबर आहे आज नियोजन? कुठला? गोडोली. सातारा एक्सप्रेस बलमाबरोबर सुलतान पळणार आहे मित्रांनो आज. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. इकडे बकासूर आहे, दाखवतो. हो, चाललंय बकासूरकडे चाललंय बाबा. लांब आणलंय बकासूर, जवळ नसतो असा. भरपूर चालायला लागते, इकडे तिकडे जायला लागते. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा भावांनो. आई शपथ. स्वप्नील पिथरीला सांग भाऊ, लाईव्हला चाट चालू ठेवा आज. सांगतो की. बक्या भाई इथं आहे बघा, बक्या भाई बघून घ्या सर्वांनी. बसला.
लखन महाराजा बैल ते बी चांगला आहे घरनिकीचा राजा.
आलाय राजा आलाय.
मग नाही अजून नाही तुला. मथुर मथुर आला का नाही? मथुर आला का नाही? इथे जागी
नाही अजून आलं मथुर.
गॅरंटी नाही ह्याची वासराची. गटात तो आहेच की ती काय ह्याची गती कुठं हे आपल्या बी खोंड जोडले किती गती त्याच्या लेवल नेऊ पळणार मोकाट. तसं ती खोंड बी त्या लेवलला पळायला पाहिजे ना ह्याच्यात.
बकासूर होता. मथुर अजून आलेला नाही मित्रांनो. मथुर आला की नक्की दाखवेन तुम्हाला. तोपर्यंत आणखी कोण कोण आले बघूया आपण मैदानात. लांब लांब बांधलेत बैल, त्यामुळे भरपूर जायला लागते लांब. मित्रांनो, नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. बकासूर आज पारेकरांचा आहे, दुसरा बैल आहे, त्याच्याबरोबर पळणार आहे. आज टॉपची बैल सगळे आलेत मैदानात. सिकंदर आलाय, रायफल आलाय. मित्राला एका सर्जा सुंदर बघायचा आहे. इकडे सर्जन सुंदर आहेत बघा. सर्जा आहे आणि इकडे सुंदर.
काय
अॅनिव्हर्सरी भाऊची.
तुम्ही पळायला बैलगाडा परंपरा.
काय नाव आहे भैया?
हरण्या.
हरण्या. कुणा बरं आहे आज नियोजन?
बैलगाडा परंपरा लखन बरं लखन.
संभाजीनगरचा वडकीकरांचा हरण्या संभाजीनगरचा लखन बरोबर आहे मित्रांनो.
हा.
इकडे 81 81 रायफल आणि सुंदर आहे ते पण. इकडे जुळेवाडीचा राजा पाहू शकताय. अच्छा, पाहू शकताय जुळेवाडीचा राजा ना, कुणा बरं आहे? जुळेवाडीचा राजा आहे मित्रांनो. कुणा बरं आहे आज?
इथं राऊंडावर.
आणि इकडं रायफल आणि सिकंदर आहे. नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा चॅनलला. रायफल 81 81. इकडे सिकंदर आहे बा. अजून बरीच आलेले आहेत मित्रांनो बैल, दाखवतो. हरण्या.
काय नाव आहे? कुठला? मित्रांनो, कोरेगाव नियोजन.
गाडग्यावर तिथलं बैल.
गाडीवाडीतलं बैल आहे काय? हा तुमचंच आहे?
कोरेगाव शंभू.
कोरेगावचा शंभू देखील आलाय बा मित्रांनो.
कैलासवासी संजय आनंदराव गल्ली.
प्रशांत ड्रायव्हर सोन्या आणि भरपूर बैल आले मित्रांनो. लाईव्हला थांबा, दाखवूया. इकडं व्हाईट बॉल सोन्या. काय काय नाव आहे त्यांचे?
नकऱ्यान सोन्या.
शिवनकर आहे काय?
हा.
गाव
चिंचणी.
कुणा बरं आहे नियोजन काय?
घर तसाच आहे.
नखरे आणि सोन्या बघता मित्रांनो. हा नखरे आहे, हा सोन्या चिंचणीचा घरचा साज पळणार आहे आज. इकडे एम ग्रुपचा राजा देखील आलाय.
हे नाना जायला खऱ्यांचं ना नाही काल मला कसं केलं माहिती आहे का?
ह्या इकडे शिरसवडीची रायफल.
पळत होतो. बलमा बांधला असणार बलमाचीच गाडी आहे.
शिरसवडीची रायफल.
आणि कोण कोण आले बघूया. इकडे बलमा आहे बघा मित्रांनो, अक्षय मोरे, गोडोली, सातारा यांचा बलमा. मित्रांनो, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. जेवाय बसलं ते.
कुठं खालचं आहे का?
खाली जायचं. बलमा. अजून यायला लागलेत मित्रांनो बैल, भरपूर बैल आलेत मैदानात. आपण बकासूर, सर्जा, बलमा, रायफल, दोन रायफल बघूया. एम एम नानांचा राजा आहे, लखन आहे संभाजीनगरचा. आणि कोण कोण आहे दाखवतो. पेठनाका एक्सप्रेस राजा आहे बघा एम एम नानांचा. एक गाड्या आल्या आता. लखन बसलाय बघा. इकडे कनेरखेडचा माणिक आणि इकडे फाजीलराव. शंकर आहे मित्रांनो संभाजीनगरचा. इकडे फाजीलराव आहे बघा. हा कनेरखेडचा माणिक बघू शकताय.
सुंदर अजून नाही आला मित्रांनो. ते लखन बसलाय. लखन. संभाजीनगरचा लखन आहे मित्रांनो बघा. आणखी बैल आले मित्रांनो, आता फाटीवरती जाऊया आपण डायरेक्ट. तिथं कोण नवीन दिसतंय का बघूया. आपली गाडी आहे का बघूया अगोदर जागेवरती. पिस्तूल आहे होते का मुंबईचा दिसतोय. उफ.
कोणा बकासूर बघायला त्या फिरवाडा.
नाही अजून वेळ आहे, अजून यायला वेळ लागणार.
वेळ लागेल का?
अजून मथुर नाही आला मित्रांनो, वेळ लागेल थोडा बोलतायत, बघूया. कोण कोण आहेत मैदानावरती बैल. बघूया, इकडे एक दोन बैल आहेत, काय काय नाव आहेत बघूया मित्रांनो. लाईव्हला थांबा, कुठं पण जाऊ नका, कारण की पहिले लांब असल्यामुळे दिसत नाही, थोडा वेळ लागतोय, पण आलेत. मोठा बैल चाललाय बघा. अर्जुन आहे का?
अर्जुन आहे का काय हो? अर्जुन आहे ना? कुणा बरं आहे आज नियोजन काय? त्याच्यावर. ओके, मित्रांनो, अर्जुन देखील आलाय बा. त्याच्याबरोबर नियोजन आहे. इकडे पाहू शकता तेजा. तो तेज आहे का? गाव कुठलं? मुगलीवाडीच्या तेजाबरोबर अर्जुनचं नियोजन आहे ना? इकडे पण दोन बैल आहेत मित्रांनो. आता काय नाव आहे? हरण्या. आणि हा पक्षा. गाव कोणतं? पंढरपूरवरून आलाय. घरची गाडी पळणार आहे का? हरण्या आणि पक्ष आहेत बघा, घरची गाडी पळणार आहे. चला, आता आपण जाऊया थेट मैदानात. इकडे सर्जा आहे वाटेगावकरांचा. वाटेगावकरांचा सर्जा आहे बघा मित्रांनो. आज रणजित निंबाळकर सरांच्या सर्जाबरोबर पळणार आहे. मैदान चालवायला अजून भरपूर वेळ आहे मित्रांनो, गट निघाला नाही अजून, त्यामुळे वेळ लागणार. ठीक आहे, हे मैदानच आहे. इकडे बैल थांबण्यासाठी ही नांगरून ठेवली, पण अजून नोंद नाही झाली. उन्हाचा तडका इकडे बघितलं, उन्हाचा तडका एकदम जबरदस्त.
आपण सहकार्य करा. सुंदर असं मैदान आहे, फक्त आपल्या सहकार्याची गरज आहे.
बैल आत्ता फाटे दाखवायला चालत.
गाड्या आपण ताबडतोब नोंद करून घ्यायचे. सुंदर असं पारेकरांचं भव्य दिव्य मैदान.
सोन्या सासवड कुठला माहित नाही मला पण.
थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी या मैदानाला सुरुवात केली जाते. प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते आजच्या मैदानाचा उद्घाटन सोहळा समारंभ थोड्याच वेळामध्ये संपन्न होणार आहे आणि त्यानंतर आजच्या मैदानाला सुरुवात केली जाणार आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान. नामवंत बैलगाडीवाला रायफल बैलाचे मालक पंकज गाडगे शिरसवडी यांचं या ठिकाणी आगमन झालं. पंकज आपलं या ठिकाणी संयोजक कमिटीच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत आहे.
ही गाडी थांबायसाठी केलेली आहे. नांगरून टाकलंय नुसतं, म्हणजे आता गाडी आरत नाही का थांबायसाठी. पहिलं पळत नाही थांबा, हे नाही केलं तर नुसतं आधी मध्ये टाकलं तर नांगरलं. ते गेले झाडावर बैल परत चालू बैल जायचं ना पुढं इकडं.
सालाबाद प्रमाणे याही वर्षी दरगोबा आणि बिरोबाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य भैरोबाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य असं पारेकरांचे मैदान आणि थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी या मैदानाला सुरुवात होणार आहे. ज्याला उपस्थित बैलगाडी मालक गाड्याची नोंद करून घ्यायची आहे. उपस्थित बैलगाडी मालक आपल्या गाड्याची नोंद करून घ्या. सालाबाद प्रमाणे या वर्षी या ठिकाणी मागल्या वर्षी सुद्धा याच पाठीवरती मैदान झालं होतं आणि या वर्षी सुद्धा ठिकाणी याच पाठीवरती मैदान संपन्न होत आहे. चला उपस्थित बैलगाडी मालक गाड्याची नोंद करून घ्या आणि सहकारी यात्रा कमिटीला आपण करायचं आहे.
फाट्या कठीण आहेत पण पुढे तुमच्यासाठी उतार आहे थोडा आणि जागा पण जरा आहे चांगले केले पण नियोजन.
चला राहिलेले बैलगाडी मालक गाड्या नोंदवून घ्या. सुंदर असं या ठिकाणी मैदानाचं आयोजन नियोजन केलेलं आहे. फक्त बैलगाडी मालकांनी गाड्या नोंदवून या ठिकाणी सरकारी यात्रा कमिटीला करायचं आहे. आणि गाड्या नोंदवत असताना बैलाचं फिटनेस सर्टिफिकेट आवश्यक आहे. गेटच्या पलीकडल्या बाजूला या ठिकाणी फिटनेस सर्टिफिकेट घ्या. हा पलीकडल्या स्टेजवरती बैलाचं फिटनेस सर्टिफिकेट घ्या आणि गाड्या नोंद करा अलीकडल्या ट्रॉलीमध्ये.
आणि ज्यांनी या ठिकाणी ऑनलाईन गाड्या नोंद केले अशा बैलगाडी मालकांनी या ठिकाणी आपल्या पावत्या घेऊन जायचं आहे. ऑनलाईन गाड्या नोंद केलेले बैलगाडी मालक आपल्या पावत्या घेऊन जायचं आहे.
अहो, मी आता गेलो गावाला. आता अवघड आहे, मी इकडे लांब आहो, विटेच्या खाली आलोया.
मित्रांनो, नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला.